व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेत असताना जात पडताळणी प्रमाणपत्र अत्यावश्यक केल्यामुळे अनुसूचित जाती विमुक्त जाती भटक्या जमाती इतर मागास प्रवर्ग तसेच मागास प्रवर्ग घटकातील लाखो विद्यार्थ्यांना प्रवेशापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे पुण्यातील जात पडताळणी समितीच्या विश्रांतवाडी येथील कार्यालयासमोर आंबेडकरी जनतेकडून आंदोलन करण्यात आले होते जर मराठा ओबीसी जात पडताळणीसाठी सहा महिन्यांची मुदत मिळत असेल तर अनुसूचित जाती विमुक्त जाती भटक्या जमाती इतर मागास प्रवर्ग तसेच विशेष मागास प्रवर्ग घटकातील लाखो विद्यार्थ्यांना असा प्रश्न रिपब्लिकन युवा मोर्चाचे राहुल डंबाळे यांनी शासनाला विचारला आहे अनुसूचित जाती विमुक्त जाती भटक्या जमातीच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच जबाबदार आहेत अशी धारणा आज आमच्या आंबेडकरी चळवळीची झालेली आहे व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेते वेळी जात पडताळणी प्रमाणपत्र अत्यावश्यक करण्यात आलेलं असल्यामुळे लाखो विद्यार्थ्यांना आपल्या प्रवेशापासून वंचित राहावं लागत आहे कारण त्यांची वेळेत जात पडताळणी झाली नाही हजारोच्या संख्येने लाखोच्या संख्येने जात पडताळणी प्रमाणपत्र समितीकडे अर्ज दाखल होत असताना त्याची निर्गती मात्र काही शेकड्यांवरच केली जात आहे तीन तारखेला चार तारखेला सप्टेंबरच्या अनेक विद्यार्थ्यांना त्यांचे प्रवेश हे मागास प्रवर्गातून रद्द करण्यात आल्याचे मेसेज सीईटी विभागाकडनं गेलेले आहेत तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष दिलेले नाही वास्तविक पाहता मराठा समाजाचे विद्यार्थी व ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र सहा महिने दाखल करण्याची मुदत दिलेली असताना अनुसूचित जाती विमुक्त जाते हो भट्का आशा जाती व भटक्या जमातीच्या विद्यार्थ्यांना मात्र अशा प्रकारची सवलत द्यायला राज्य सरकार स्पष्टपणे नकार देत आहे ही बाब सरकारचा जातीवादी चेहरा समोर आणणारी आहे महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अनुसूचित जाती प्रवर्गाच्या विरोधातील मानसिकतेचे आहेत का असा प्रश्न यातून निर्माण झालेला आहे आम्ही रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीनं पुन्हा एकदा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की अनुसूचित जाती विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेश दिनांकापासून सहा महिन्याची मुदत द्यावी जी मुदत ऑलरेडी मराठा व ओबीसीच्या विद्यार्थ्यांना तें त्यांनी दिलेली आहे जय भीम मी राहुल डांबळे